नमस्ते. ग्रामोदय विचार माध्यमातून मी रमेश मुकादम आज कोकण पदवीधर मतदारसंघाबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. आज कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणुकीचा निकाल लागला आणि त्यामध्ये निरंजन डावखरे हे विजयी झालेले आहेत, तर मुंबई पदवीधर संघातून अनिल परब हे विजयी झालेले आहेत. अत्यंत चुरशीच्या झालेल्या लढतीमध्ये मुंबईमध्ये शिक्षक आणि पदवीधरमध्ये दोन जागा या शिवसेनेने जिंकलेल्या आहेत, तर कोकणची जागा ही भारतीय जनता पार्टीने जिंकलेला आहे. अशा प्रकारे विधान परिषदेवर समसमान बळाबळ झालेला आहे. ठाणे जिल्ह्यातील निरंजन डावखरे हे सलग तिसऱ्यांदा निवडून आलेले आहेत आणि त्यांना निवडून आणण्यासाठी ठाणे जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टी आणि युती शिवसेना शिंदे गट तसेच अजितदादा पवार यांच्या कार्यकर्त्यांनी सहकार्य केलं. विजयी उमेदवार निरंजन डावखरे तसेच अनिल परब यांचे हार्दिक अभिनंदन. यापुढे त्यांनी पदवीधरांचे प्रश्न मांडावेत अशी अपेक्षा व्यक्त केलेली आहे. जनता पदवीधर व्यक्त करतायत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.